कुंभ राशीच्या लोकांसाठी येणारा महिना कसा राहील हे आपण पाहणार आहोत. कुंभ राशीच्या लोकांना प्रगतीच्या अनेक संधी प्राप्त होईल. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडी विश्रांती घेऊन स्वतःकडे लक्ष द्या. तुमच्या करिअर गोल्सवर फोकस करा. या महिन्यात तुमच्या जीवनात मोठे बदल घडून येतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी जून महिना नोकरी, शिक्षण, प्रवास, आरोग्य आणि कौटुंबिक बाबतीत कसा राहील हे जाणून घेऊया. कुंभ राशीत व्यावसायिक जीवनात तुम्ही यशाच्या शिखरावर असाल, पण यासोबतच तुम्हाला नवीन आव्हानांसाठी देखील तयार राहावं लागेल. नवीन कामं सुरू करण्यासाठी तुमचा आत्मविश्वास टोकाला असेल. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुमच्या करिअरसाठी फायदेशीर ठरतील. नवीन प्रोजेक्टवर काम केल्यानं तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. ऑफिसमध्ये तुमच्या मनात असलेल्या नवीन नाविन्यपूर्ण कल्पना शेअर करण्यास अजिबात संकोचू नका. यामुळं करिअरच्या प्रगतीसाठी भरपूर संधी उपलब्ध होतील. कुंभ राशीचं आर्थिक जीवन या महिन्यामध्ये तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. नवीन आर्थिक रणनीती बनवण्यासाठी हा महिना चांगला आहे. गुंतवणुकीच्या नवीन संधींवर लक्ष ठेवा. दीर्घकालीन आर्थिक गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला या महिन्यात उत्पन्न वाढवण्याच्या अनेक संधी मिळतील. वडिलोपार्जित संपत्तीची विभागणी होऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला चांगला लाभ होईल. पैशाची आवक होण्याचे नवीन मार्ग तयार होतील. भौतिक सुखसोयी वाढतील. आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल दिसून येतील. या महिन्यात जोडीदारासोबत तुमचे भावनिक बंध मजबूत होतील. तुम्ही सिंगल असाल किंवा रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या भावना तुमच्या पार्टनरसमोर मांडा. त्याच्याशी सर्व प्रामाणिकपणे शेअर करा. अविवाहित लोकांना या महिन्यात अचानक एखादी खास व्यक्ती भेटेल.